आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अकोट शहर पोलिसांची कार्यवाही. इंडियन प्रीमियर लीगवर सट्टा खेळणाऱ्या पाच आरोपींना अटक, सोळा मोबाईल, तीन लॅपटॉपसह एकूण चार लाख चोवीस हजार मुद्देमाल जप्त. हकीकत अशा प्रकारे आहे की पोलीस स्टेशन अकोट शहरचे पोलीस उपनिरीक्षक निलेश बारहाते हे काल दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास अकोट शहरातील गुरुकुंज कॉलनी येथील घरफोडीच्या घटनास्थळावर पोलीस स्टाफसह गेले असता घरफोडीच्या तपासकामी घटनास्थळाच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना विचारपूस करीत असताना गुरुकुंज कॉलनीमध्ये पाच अनोळखी इसमे संशयास्पद स्थितीत मागील काही दिवसांपासून एका रो हाऊसमध्ये राहत असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट यांच्याकडून रीतसर घरझडतीकरिता वॉरंट प्राप्त करून पंच आणि पोलीस स्टाफ यासह गुरुकुंज कॉलनी अकोट येथील शंतनू चरपे याच्या घरी रेड केली असता सदर खोलीमध्ये दोन इसम यांच्यासमोर लॅपटॉपवर आणि तीन इसम मोबाईलवर काम करताना मिळून आले. त्यांच्याकडील लॅपटॉप मोबाईलची पंचांसमक्ष पाहणी केली असता आरोपी नामे एक पवन विजय नागापुरे, वय वर्ष सव्वीस वर्ष, राहणार वडाळा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. दोन आयुष विनोद वाटाणे, वय वर्ष एकोणीस, राहणार आसेगाव, तालुका जिल्हा अमरावती. चेतन हरिभाऊ ढोणे, वय वर्ष बावीस, राहणार कुर्हा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. प्रज्वल विनायक कुडवे, वय वर्ष तेवीस, राहणार चंद्रमणी चौक, आंबेडकर नगर, वाडी, नागपूर. स्वप्नील संजय कुथे, वय वर्ष चोवीस, राहणार बोरगाव, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा हे काल दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या दिल्ली विरुद्ध हैदराबाद या I P L cricket सामन्यावर एका लिंकवर गिऱ्हाईकांचे I D बनवून क्रिकेट सामन्यावर पैशाचे हार जीतवर सट्टा खेळताना मिळून आले आणि त्यांच्याकडील क्रिकेट सट्ट्यासाठी लागणारे साहित्य, सोळा मोबाईल हँडसेट आणि तीन लॅपटॉप, किंमत अंदाजे चार लाख चोवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशनला अप क्रमांक एकशे सात पंचवीस कलम चार पाच महाजुगार अधिनियम सहकलम तीनशे अठरा चार एकोणपन्नास तीन पाच बी एन एस अन्वये दाखल करून पाच संशयितांना आरोपींना अटक करण्यात आली. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अकोट शहर अमोल माळवे, पोलीस उपनिरीक्षक निलेश बारहाते, डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे, डी बी पथकाचे अंमलदार police head constable Narendra Jadhav, Ganesh Solanke, Bajrang Ingale, Gajanan Rathod, Naik police constable Vipul Solanke, police constable Kapila Rathod, Ashish Karale, Ashwin Chavan, Nitesh Solanke, चालक पोलीस कॉन्स्टेबल संदीप तायडे यांनी केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे करत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.